आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
कोल्हापूर महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा अनागोंदी कारभार थांबवावा या मागणीसाठी शहर सुधारणा समितीच्या वतीनं आज महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना निवेदन देण्यात आले. 2045ची लोकसंख्या गृहीत धरून पाणीपुरवठा थेट पाईपलाईन योजना चालू केली, परंतु आज 2025 साली शहरात पाण्याचा संपूर्णपणे बट्ट्याबोळ झालेला आहे या पाणीपुरवठा विभागाचा. महत्त्वाचं म्हणजे 6 ते 8 हजार बेकायदेशीर कनेक्शन या ठिकाणी लोकांनी जोडलेले आहेत आणि जो प्रामाणिक बिल भरतोय त्यांच्यावर याचा बोजा आहे. त्याचबरोबरीनं पाणी पुरवठ्याची बिलं वेळेवर येत नाहीत, त्याचा दंड नागरिकांना भरायला लागतो आहे. ह्या योजना व्यवस्थित चालत नाही म्हणून शिंगणापूर किंवा बालिंगा योजना जी चालू आहे त्यामध्ये व्हॉल्वमधनं गळती होऊन हेतुपुरस्पर काही लोकांच्या शेतीला स्वच्छ पाण्याचा पुरवठा केला जातो. त्याचबरोबरीनं आज महापालिकेनं पाहिलं तर वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी कर्मचारी ठाण मांडून आहेत आणि हे पाणीपुरवठ्यामध्ये घोळ करतात. त्याचबरोबरीनं ह्या थेट पाईपलाईनमध्ये कधी पाईप फुटतात, कधी व्हॉल्व फुटतोय, कधी विद्युत पुरवठा बंद होतोय. त्यामुळं या योजनेची सखोल चौकशी करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी केली. यावर अतिरिक्त आयुक्ताने COP मार्फत या संपूर्ण तांत्रिक बाबींची चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. त्याचबरोबरीनं बेकायदेशीर नळ कनेक्शन विरुद्ध मोहीम चालू करणार आणि प्रसंगी फौजदारी गुन्हा दाखल करणार असं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं. त्याचबरोबरीनं चारीही पाणी पुरवठा योजना या सुरळीत चालू करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. परंतु आम्ही या ठिकाणी अशी मागणी असं त्यांना सांगितलेलं आहे की जर पाणी पुरवठा जर शहराचा सुरळीत झाला नाही तर प्रसंगी टप्प्याटप्प्यानं झाल आंदोलन होईल, प्रसंगी महापालिकेला या ठिकाणी घेराव घालण्यात येईल. आज आपण पाहिलं तर महापालिकेच्या योजनेची स्थिती अशी गळकी झालेली आहे, वरनं पाणी पडते परंतु याला एवढी भोकं लागलेली आहेत, यातनं पाणी जाते आणि बिल मात्र सर्वसामान्य नागरिकांनी भरायचं. त्यामुळं आम्ही महापालिकेला सांगितलेलं की जोपर्यंत आपला पाणी पुरवठ्याचा कारभार सुधरत नाही तोपर्यंत पाणी बिलाची आम्हाला माफी करावी, आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.